नमस्कार. आज आपण आपल्या शरीरातील 7 ऊर्जा केंद्रांवर म्हणजेच 7 चक्रांवर लक्ष केंद्रित करून ध्यान करणार आहोत. ही चक्रे आपल्या शारीरिक, मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक आरोग्याशी जोडलेली आहेत. सातही चक्रांचा संतुलन साधल्याने आपण अधिक स्थिर, शांत आणि ऊर्जायुक्त होतो. याकरिता स्वतःच्या आतल्या विश्वात एक सन्मानपूर्वक पाऊल टाका. या क्षणी तुमच्या सभोवती शांतता आहे आणि तुमच्या अंतरात एक गूढ प्रकाश. ही ध्यान साधना आपल्या 7 ऊर्जा केंद्रांशी म्हणजे चक्रांशी जुळण्यासाठी आहे. ही चक्रे आपल्या जीवनाच्या प्रत्येक पातळीवर कार्य करत असतात. शरीर, मन, भावना आणि आत्मा. आज आपण त्या सातही चक्रांमध्ये सौम्यतेने प्रवेश करूया. प्रत्येक चक्राला प्रकाश देऊया आणि संतुलन साधूया. त्यासाठी पाठीचा कणा ताठ, डोळे अलगद मिटलेले, हाताची ज्ञानमुद्रा, संथ श्वसन सुरू आहे. मनामध्ये, डोक्यामध्ये कुठलाही विचार नाही. संपूर्ण लक्ष श्वासावर. एक दीर्घ श्वास घ्या आणि सावकाश श्वास सोडा. एक दीर्घ श्वास घ्या आणि सावकाश श्वास सोडा. आता आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत त्या जमिनीच्या स्पर्शाची अनुभूती घ्या. तो स्पर्श फील करा आणि आता इमॅजिन करा की त्या जमिनीमधून एक पांढरा प्रकाश तुमच्या पायामधून तुमच्या मणक्यामध्ये हळूहळू प्रवेश करता झाला आहे. तो प्रकाश मणक्याच्या सर्वात खालचं टोक, जे मूलाधार चक्र जिथे स्थित आहे तिथे प्रवेश करता झाला आहे. मणक्याच्या टोकाशी हे चक्र पृथ्वीशी तुमचं नातं सांगतं. एक सुंदर लाल प्रकाशाची कल्पना करा. तो लाल प्रकाश तुमच्या पायांकडून वर झिरपत आहे. छान क्लॉकवाईज गोलाकार तो प्रकाश फिरत आहे. तो प्रकाश तुमच्या अस्तित्वाला आधार देत आहे. तुमच्या मुळांमध्ये स्थिरता भरत आहे.
मनात म्हणा, मी सुरक्षित आहे, मी स्थिर आहे, मी पृथ्वीशी एकरूप आहे. मी सुरक्षित आहे, मी स्थिर आहे, मी पृथ्वीशी एकरूप आहे. आता सावकाश तो प्रकाश, पांढरा प्रकाश मूलाधार चक्राकडून हळूहळू वर सरकत आहे. वर नाभीच्या खालील भागात जेथे स्वाधिष्ठान चक्र स्थित आहे तिथे तो प्रवेश करता झाला आहे. स्वाधिष्ठान चक्र हे आपल्या भावना, नातं आणि सर्जनशील ऊर्जेचं घर आहे. एक कोमल नारंगी प्रकाशाचा अनुभव घ्या. तो लहरींप्रमाणे त्या ठिकाणी गोल फिरत आहे, क्लॉकवाईज. त्याची अनुभूती घ्या. त्या कोमल नारंगी प्रकाशामुळे जुन्या भावनांचा विसर पडतो आणि नवीन शक्यतांना उलगडतो. मनात म्हणा, माझ्या भावना पवित्र आहेत, मी सृजनशील आहे, मी स्वतःला मुक्तपणे व्यक्त करते. माझ्या भावना पवित्र आहेत, मी सृजनशील आहे, मी स्वतःला मुक्तपणे व्यक्त करते. आता तो पांढरा प्रकाश हळूहळू आणखी वर प्रवेश करता झाला आहे. नाभीच्या जवळ जिथे मणिपूर चक्र आहे तिथे तो प्रकाश, पांढरा प्रकाश प्रवेश करता झाला आहे. मणिपूर चक्र हे आपल्या आत्मबलाचं केंद्र आणि दिशा ठरवणारं स्थान आहे. एक पिवळा तेजस्वी प्रकाश, त्याचा अनुभव घ्या. नाभीच्या जवळ तो गोल फिरतो आहे. प्रत्येक श्वासात तो आत्मविश्वास जागवतोय, त्याची अनुभूती घ्या. मनात म्हणा, मी समर्थ आहे, माझ्यामध्ये आत्मशक्ती आहे, मी माझ्या मार्गाचा निर्माता आहे, मी समर्थ आहे.
आता तो पांढरा प्रकाश आणखी वर म्हणजे तुमच्या हृदयाच्या जवळ, छातीच्या जवळ प्रवेश करता झाला आहे. छातीच्या जवळ अनाहत चक्रामध्ये तो प्रवेश करता झाला आहे. अनाहत चक्र हे प्रेम, करुणा आणि क्षमाशीलतेचं स्थान आहे. हिरव्या प्रकाशाची सौम्य लाट तुमच्या छातीत पसरते अशी अनुभूती घ्या. तो हिरवा प्रकाश तुम्हाला ऊब देतोय, त्याची उबदारतेची अनुभूती घ्या. जणू प्रेमात आणि सौंदर्यात त्या हिरव्या प्रकाशाने आपण न्हावून निघालेलो आहोत. मनात म्हणा, माझं हृदय प्रेमाने भरलेलं आहे. मी स्वतःलाही आणि इतरांनाही माफ करते. माझ्या हृदयात प्रेम भरलेलं आहे. मी स्वतःलाही आणि इतरांनाही माफ करते. आता पुन्हा तो पांढरा प्रकाश हळूहळू आपल्या मणक्यातून आपल्या विशुद्धी चक्राजवळ म्हणजे घशाजवळ प्रवेश करता झाला आहे. विशुद्धी चक्र हे आपलं आत्म अभिव्यक्तीचं स्थान आहे. एक निळा प्रकाश हलक्या पाण्यासारखा तुमच्या घशाजवळ गोल फिरतोय. तुमचं सत्य जणू तुमच्याशी संवाद साधतंय, त्याची अनुभूती घ्या. मनात म्हणा, मी स्पष्ट, प्रामाणिक आणि शांततेत संवाद साधते. मी स्पष्टपणे, प्रामाणिकपणे आणि शांततेने सर्वांशी संवाद साधते. आता हळूहळू तो पांढरा प्रकाश वर वर सरकता झाला आहे. दोन्ही भुवयांच्या मध्ये आज्ञाचक्र जवळ जाऊन तो पोचला आहे. आज्ञाचक्र हा आपल्या अंतर्ज्ञानाचा दरवाजा आहे, ज्याला तिसरे नेत्रही म्हटले जाते.
गडद निळा साक्षात्कारासारखा प्रकाश, त्याची अनुभूती घ्या. जणू तो प्रकाश आपल्या अंतर्ज्ञानाच्या दरवाजात प्रवेश करत आहे. तो गडद निळा रंग शब्दांशिवाय जणू ज्ञान पाझरतंय असा भासतोय. मनात म्हणा, माझं अंतर्ज्ञान मला दिशा दाखवतं. मी अंतर्मनाशी जोडलेली आहे. माझं अंतर्ज्ञान मला दिशा दाखवतं आणि मी माझ्या अंतर्मनाशी जोडलेली आहे. हळूहळू तो पांढरा प्रकाश वर टाळूजवळ प्रवेश करता झाला आहे. टाळूजवळ सहस्त्रार चक्रात त्याने प्रवेश केलेला आहे. सहस्त्रार चक्र हे आपल्याला विश्वाशी एकरूपता घडवतं. आपली ऊर्जा वाहिनी जी आहे ती विश्वास मिळते, मिसळते. एक जांभळा श्वेत पांढरा प्रकाश आपल्या तिथे गोल फिरतो आहे. त्याची अनुभूती घ्या. जणू तो जांभळा श्वेत प्रकाश डोक्यातून विस्तारित होत आहे आणि संपूर्ण आकाशात मिसळत आहे. आणि आता तुम्ही केवळ शरीर नाही, तुम्ही एक शुद्ध प्रकाश आहात. मनात म्हणा, मी विश्वाशी एकरूप आहे. मी विश्वाशी एकरूप आहे. शांतता आणि दिव्यता हेच जणू माझं अस्तित्व आहे. शांतता आणि दिव्यता हेच जणू माझं अस्तित्व आहे. मी एक शुद्ध प्रकाश आहे. मी केवळ शरीर नाही, एक शुद्ध प्रकाश आहे.
सातही चक्रे, सातही रंग, सातही ऊर्जा आता जणू एकत्र गुणगुणत आहेत. सातही चक्रे, सातही रंग आणि सातही ऊर्जा एकत्र जणू गुणगुणत आहेत. तुमचे शरीर शांत, मन स्थिर आणि आत्मा विशाल. तुमचे शरीर शांत, मन स्थिर आणि आत्मा विशाल. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. आता हाताची ज्ञानमुद्रा सोडायची आणि दोन्ही हात एकमेकांवर रब करा, छान उबदार गरम होईपर्यंत. आणि हातातली ऊर्जा आपल्या डोळ्यांना द्या आणि दीर्घ श्वास घ्या. श्वासाबरोबर ऊर्जेला शरीरात सामावून घ्या आणि सावकाश डोळे उघडा. तुम्ही आतून संतुलित आणि तेजस्वी आहात. या पवित्र ध्यानासाठी स्वतःचे आभार मानायला विसरू नका. ओम शांती शांती शांती. हरिओम.